दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी हिंगोली येथे आमदार तानाजीराव मुटकुळे व जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी चिरागशाह तलावाची पाहणी केली. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, शहर उप अभियंता प्रतीक नाईक, अभियंता किशोर काकडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, वीरकुवर अण्णा, जलसंपदा अभियंता खिराडे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
ते जिल्हाधिकारी गोयल साहेब यांच्या नेतृत्वात आज आम्ही तलावाची पाहणी केली आहे. अत्यंत जुना असा निजामकालीन हा तलाव, ह्या तलावाकडं दुर्लक्षित झालेला आहे, म्हणून कलेक्टर साहेबांनी आता मनावर घेतलेला आहे आणि शहर या तलावाच्या खाली आहे. कधी जर तलाव फुटला तर शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आहे असं चित्र आहे. थोडंफार पाणी या पावसाळ्यात गेले बी बांधावून, म्हणून आता कलेक्टर साहेबांनी सूचना इरिगेशन विभागाला दिलेल्या आहेत. पशुसंवर्धनच्या ताब्यातला हा तलाव आहे, म्हणून निश्चित रूपानं DPDCच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून या तलावाला मोठ्या प्रमाणात निधी मिळवून देण्याचं काम आम्ही लोक करणार आहोत आणि लवकरच इथला गाळमुक्तसुद्धा धरण आम्हाला करायचं आहे. त्यासाठी आज ही संयुक्त पाहणी आहे. त्यानंतर अधिकारी साहेबांना जो अहवाल देतील त्यानंतर आम्ही त्याच्या पाठीमागे लागणार आहोत.